नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती औराद शहाजानी आवक दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे साठ, सरसंद्र चार हजार एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकोणचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र अडतीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती देवणी आवक एकशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे तेरा, सरसंद्र चार हजार एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक सोळाशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार रुपये, सरसंद्र चार हजार सात, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.